जय हिंद मित्रांनो, चला सुरुवात करूयात. दोन हजार तेरा चौदा मधील भारतीय निर्यातीमध्ये खालीलपैकी कोणते क्षेत्र सर्वोच्च स्थानी होते? ठीक आहे, तर आपण आता दोन हजार चोवीसच्या डेटानुसार पाहूयात. तर आपण जाऊयात आपण पी I बीच्या ऑफिशियल साईटवरती. ठीक आहे, तर इथे पहा, main drive of merchandise export growth in twenty twenty three twenty four. तर सर्वात जास्त कशात आहेत? इलेक्ट्रॉनिक गुड्स, त्यानंतर drugs, pharmaceuticals, engineering goods, iron ore, cotton. ठीक आहे, आता याच्यात एक लक्षात ठेवा, सर्वात जास्त भारताचा निर्यात कोणत्या देशासोबत होतो? तर युएसए सतरा पॉईंट सहा टक्के, युएई सात पॉईंट सहा टक्के, तीन नंबरला आहे नेदरलँड पाच पॉईंट चार टक्के, ठीक आहे, चारला चायना आणि पाचला सिंगापूर. तर हे तीन महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, दोन हजार बारा तेराच्या भारतीय रिझर्व्ह बँकेच्या लेखानुसार, ठीक आहे, योग्य जोड्या लावायच्या आहेत आपल्याला. राष्ट्रीय बँक, राष्ट्रीय बँक आहे आंध्र बँक, विदेशी बँक वुरी, जुनी खाजगी बँक नैनिताल आणि नवीन खाजगी येस बँक. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न, दोन हजार सहा मध्ये, आता आपण दोन हजार चोवीसच्या डेटानुसार स्थिर भांडवल गुंतवणूक मर्यादा पन्नास करोड आणि जर टर्नओव्हर विचारलं तर दोनशे पन्नास करोड पर्यंतचा. ठीक आहे, औद्योगिक उत्पादनाचा निर्देशांक I I P पायाभूत वर्षातील बदलामधून वेळोवेळी सुधारित केला जातो. सद्यस्थित I I P च्या अंदाजाचे पायाभूत वर्ष सांगा. तर हे दोन हजार चार दोन हजार पाच आहे. जर दोन हजार चोवीस मध्ये असाच प्रश्न विचारला तर लक्षात ठेवा, पायाभूत इयर हे दोन हजार अकरा बारा आहे. ठीक आहे, आता औद्योगिक उत्पादनाचा निर्देशांक हे शॉर्ट टर्म इंडिकेटर आहे आणि काय इंडिकेट करतं? हे इंडिकेट करतं इंडस्ट्रियलायझेशन, त्यानंतर policy, government policy planning, research, educational institutes. ठीक आहे, पुढचा प्रश्न, भारतात राष्ट्रीय उत्पन्न मोजताना कोणता कालखंड हे वर्ष मानले जाते? तर एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर, एक एप्रिल ते एकतीस मार्चला काय म्हणतात मित्रांनो? त्याला फायनान्शियल इयर म्हणतात, फायनान्शियल इयर. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारताचे नियोजनातून वृद्धी या धोरणाचा स्वीकार केला, त्यासाठी खालीलपैकी कोणते क्षेत्र प्रबळ राहिले आणि वृद्धीकरिताचे प्रमुख साधन बनले? तर हे आहेत सार्वजनिक क्षेत्र. ठीक आहे, सार्वजनिक क्षेत्र.
तर पुढचा प्रश्न पाहूयात. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कामगार दलामध्ये शेतमजुराचे प्रमाण किती आहे? तर ते आहे ऑप्शन नंबर तीन, चोपन्न पॉईंट सहा टक्के. दोन हजार एकच्या जनगणनेनुसार किती आहे? अठ्ठावन्न पॉईंट दोन टक्के. ठीक आहे. जर प्रश्न असा विचारला रिसेंटली किंवा दोन हजार एकवीसच्या डेटानुसार हा आहे चौवेचाळीस टक्के. ठीक आहे. पुढचा प्रश्न, बँकेचा दर हे पतनियंत्रणाचे कोणते साधन आहे? तर हे संख्यात्मक साधन आहे. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न बघा, जपानमध्ये प्राथमिक क्षेत्रांतर्गत मासेमारी हा प्रमुख आर्थिक उपक्रम आहे. भारताला विस्तृत समुद्रकिनारा आहे, परंतु मत्स्य उत्पादनातून मिळणारे उत्पादन मात्र फारसे काहीसे नाहीये. या क्षेत्राच्या मर्यादित वृद्धीची दोन कारणे कोणती? ते विचारतायत भारतामध्ये मत्स्यमारी का जास्त होत नाही? मासे पकडण्याची पारंपरिक पद्धती आणि मासेकरिता स्वदेशातील माग मर्यादित मागणी. त्याच्या ऑप्शन नंबर चार याचं उत्तर आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नियोजन आयोगाच्या दोन हजार बाराच्या प्रसिद्धी पत्रकातून दोन हजार नऊ दहा मध्ये गरिबामध्ये कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? तर तो आहे बिहार. ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न. आता मित्रांनो हे प्रश्न स्ट्रेट फॉरवर्ड आहे, त्याच्यामुळे याच्यात काही एवढं एक्सप्लेनेशन नाही आहे. ठीक आहे. रंगराजन समितीच्या मते दोन हजार अकरा बारा मध्ये भारताची एकोणतीस पॉईंट पाच टक्के लोकसंख्या दारिद्र्य रेषेखाली, ग्रामीण भागातील तीस पॉईंट नऊ लोकसंख्या आणि शहरातील सव्वीस पॉईंट चार लोकसंख्या दारिद्र्य रेषेखाली. तर हे दोन्ही विधान बरोबर आहेत. ऑप्शन नंबर तीन आहे याचं उत्तर आहे. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न आहे, शे बरोबर कोणते? शेती क्षेत्रातील खूप गर्दीमुळे अति अवलंबनामुळे छुपी बेरोजगारी पाहायला मिळते. गेल्या काही शतकात औद्योगिक क्षेत्रातील बेरोजगारी कमी झालेली आढळते. हे दोन्ही विधान बरोबर आहे. आता याच्या बॅकग्राऊंड बघा ह्या विधानाचा. एल पी जी रिफॉर्म एकोणीसशे एक्क्याण्णवच्या नंतर काय झालं? Liberalisation, privatisation, globalisation, foreign companies भारतामध्ये इन्व्हेस्ट करू लागल्या. इन्व्हेस्ट बघा, फॉरेन कंपनीज आल्या, इन्व्हेस्टमेंट वाढलं, जॉब वाढला, जॉब वाढला, डिमांड अँड सप्लाय वाढली, डिमांड अँड सप्लाय, मग जॉब वाढला, बेरोजगारी राहणार का नाही? आता बघा औद्योगिक क्षेत्रातील बेरोजगारी कमी अजून कोणकोणते कारण आहेत त्याला कमी होण्याचे? ड्यू टू गव्हर्नमेंटच्या बघा स्किल पॉलिसीज, आत्म Atmanirbhar Bharat, startup India, standup India, make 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 for India, make for make in India, make for world world यासारख्या काही ज्या स्कीम्स आहेत ना, त्याच्यामुळे औद्योगिक क्षेत्राची बेरोजगारी कमी झालेली आहे. पुढचा प्रश्न, स्थूल देशांतर्गत उत्पादन जीडीपीचा अर्थ एका देशाच्या सीमेअंतर्गत उत्पादित झालेल्या वस्तू व सेवा. तर स्थूल राष्ट्रीय उत्पादन जीएनपी म्हणजे काय? जीएनपी म्हणजे बघा जे गुड्स आणि सर्व्हिसेस असतात, ठीक आहे, तर याचं प्रोडक्शन भारतीय रेसिडन्स म्हणजे भारतात राहणारे लोक किंवा भारतात बिझनेस करणारे लोक किंवा भारताचे, आता बघा भारतात एक कंपनी आहे, त्यांची दुसरी शाखा दुसऱ्या देशामध्ये आहे किंवा का भारताचे एक व्यक्ती दुसऱ्या देशात जाऊन काम करतो, तर तिथला जो तो कमवून आणतो ना, ओके, तर त्या सर्व इन्कमला स्थूल राष्ट्रीय उत्पादन म्हणतात. म्हणजे याच्यामध्ये फक्त भारताच्या बाउंड्री अंतर्गतच नाही तर भारताच्या बाउंड्रीच्या बाहेर पण जाऊन उत्पादन करतात भारतीय आणि भारताच्या भारतीयांचे असणारे जे ॲसेट वगैरे कंपनीज आहेत फॉरेन कंट्रीजमध्ये ते. ठीक आहे. आता निव्वळ राष्ट्रीय उत्पादन, आता बघा नावातच काय, निव्वळ राष्ट्रीय उत्पादन, फक्त भारताचं राष्ट्रीय उत्पादन विचारले त्यांनी. तर एका स्पेसिफिक टाइम मध्ये, एक एक स्पेसिफिक टाइम आहे, सपोज दोन हजार तेवीस चोवीस ह्या स्पेसिफिक टाइम मध्ये कंट्रीमध्ये किती फिनिश्ड गुड्स आणि सर्व्हिसेस प्रोडक्शन झालेलं आहे, ठीक आहे, त्याला निव्वळ राष्ट्रीय उत्पादन असं म्हणतात. आणि याच्यामध्ये एक लक्षात ठेवा, याच्यामध्ये मायनस करतात डिप्रिसिएशनला. ओके, डिप्रिसिएशनला मायनस करतात. आता डिप्रिसिएशन म्हणजे काय? डिप्रिसिएशन म्हणजे बघा, आता सपोज ही ही पेन आहे, ओके, ही पेन बनवण्याची फॅक्टरी आहे. तर पेन बनवण्याची जी फॅक्टरी आहे, जी मशीन्स आहेत, तर ती एक वर्षानंतर तिचं व्हॅल्यू कमी होणार ना. आता तुम्ही बघा, एक बाईक घेतली, ओके, दोन हजार तेवीस मध्ये तुम्ही बाईक घेतली, दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही विकायला काढली तर तिची किंमत कमी होणार. तसंच ही जी मशीन आहे वापरल्यानंतर तिचं विअर म्हणजे तिचं ग-, ती गंजणार, कोरिजन होणार, विअर अँड टिअर होणार, तर त्याच्यामुळे त्यांचं व्हॅल्यू कमी होते. पण ही व्हॅल्यू ह्या उत्पादनामध्ये ऍड करत नाहीत. ओके, डिप्रिस त्याला डिप्रिसिएशन म्हणतात, तर डिप्रिसिएशन ऍड करत नाहीत निव्वळ राष्ट्रीय उत्पादन याच्यामध्ये. ओके, हा कन्सेप्ट महत्वाचा आहे, हा लक्षात ठेवा. डिप्रिसिएशन वजा करतात त्याच्यातनं. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार केरळ राज्यामध्ये दर हजार वर पुरुषामागे स्त्रियांची संख्या किती? पहिले लक्षात ठेवा, स्त्री पुरुष प्रमाण म्हणजे स्त्री पुरुष प्रमाण म्हणजे काय? एक हजार पुरुषामागे किती स्त्रिया असतात त्याला म्हणतात स्त्री पुरुष प्रमाण. ठीक आहे, तर केरळमध्ये भारतातील सर्वात जास्त किंवा टॉप स्कोअर कोणाचा आहे स्टेटमध्ये, तर केरळचा आहे आठ एक हजार चौऱ्याऐंशी. युनियन टेरिटरीज मध्ये विचारलं तर पुदुच्चेरी एक झिरो तीन सात. जर राज्यानुसार दोन नंबरला कोणतं राज्य आहे स्त्री पुरुष जनगणनेच्या याच्यामध्ये, तर तमिळनाडू नऊशे शहाण्णव फिमेल्स पर एक हजार पुरुष. भारताचं ओव्हरऑल विचारलं तर नऊशे त्रेचाळीस, महाराष्ट्राचं नऊशे एकोणतीस. ठीक आहे, आणि सर्वात कमी कुठे आहे? कमी कुठे आहे तर हरियाणामध्ये, किती? आठशे एकोणऐंशी, आठशे एकोणऐंशी. पुढचा प्रश्न, ठीक आहे. अल्ट्रासाऊंड अल्ट्रासाऊंड स्कॅनिंग कशासाठी उपयोगात येते? ओके, ध्वनी लहरीच्या सहाय्याने, अल्ट्रासॉनिक ध्वनी लहरीच्या सहाय्याने बारकाईने केलेली तपासणी रिकाम रिकाम जागासाठी उपयोगी आहे. तर ही उपयोगी आहे गर्भात असलेले दोष, हृदयात झडपण्याची हालचाल समजण्यासाठी, कुठे तुम्हाला बोनला काही झालेलं आहे ते डॅमेज बघण्यासाठी, वेन्स तुमच्या धमन्या वगैरे हार्ट मधल्या बॉडी मधल्या कुठे काय झालं तर त्यासाठी याचा वापर करतो. आता एक महत्वाचा प्रश्न आहे. ओके, आता ह्या प्रश्नाचं कंटिन्युएशनच आहे बघा, अजून तीन प्रश्न तसेच आहेत. फ्रिक्वेन्सी किती आहे या अल्ट्रासाऊंड वेव्हची? तर वीस हजार हर्ट्स पेक्षा जास्त. आणि ह्या फ्रिक्वेन्सीमध्ये ह्युमन ह्युमनला म्हणजे माणसाला ऐकू येत नाही. माणसाची ऐकण्याची क्षमता वीस ते वीस हजार हर्ट्स. ठीक आहे, वीस ते वीस हजार हर्ट्स. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण इन्फ्रासॉनिक वेव्ह लहरीचा वापर एकमेकांशी संवाद करण्यासाठी करतो? पहिले इन्फ्रासॉनिक वेव्ह काय आहे? तर हे बघा, वीस ते वीस हजार, वीस हजारच्या पुढच्याला अल्ट्रासॉनिक म्हणतो आपण, वीस पेक्षा कमी याला इन्फ्रासॉनिक म्हणतो. ठीक आहे, इन्फ्रासॉनिक आणि अल्ट्रासॉनिक हे दोन्ही पण मनुष्याला ऐकू येत नाहीत. मनुष्याची रेंज किती? वीस ते वीस हजार हर्ट्स. युनिट काय? हर्ट्स, हे लक्षात ठेवा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, व्हेल, गेंडा, हत्ती. ठीक आहे, आणि जो इन्फ्रासॉनिक वेव्हचा अभ्यास करतो त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात इन्फ्रासोनिक्स. ओके, इन्फ्रासोनिक्स. पुढचा प्रश्न आहे, कोणता जेव्हा आपण दुर्बल प्रतीचा ध्वनी मोठ्या ध्वनीला बदलतो तेव्हा ध्वनीचा रिकाम जागा वाढवतो, त्याची विपुलता म्हणजे अँप्लिट्यूड वाढवतो. म्हणजे सांगायचं काय झालं, ध्वनीची लाऊडनेस कशावर डिपेंड असते? तर विपुलतावर डिपेंड असते. ठीक आहे, जर स्पीड ऑफ साऊंड कशी वाढते, साऊंडची स्पीड कशी वाढते, ज्यावेळेस टेम्परेचर वाढतं त्यावेळेस साऊंड इन्क्रीज होतो. ओके, साऊंडची स्पीड वाढते, साऊंडची स्पीड वाढते because काय होतं, टेम्परेचर वाढल्यावर मोर एनर्जी आणि मोर व्हायब्रेशन होतात. मोर व्हायब्रेशन असलं की स्पीड जास्त फास्ट होते. ओके, साऊंडची. साऊंड सॉलिड, लिक्विड आणि गॅस. ओके, हा क्रम आहे त्यांचा.
प्रत्येक मनुष्याला दररोज सरासरी श्वसनासाठी किती हवा आवश्यक असते? दहा ते वीस किलो. नेक्स्ट प्रश्न, ग्लुकोजचे रूपांतर इथिल अल्को okay अल्कोहोलाइट्स इथिल इथेनॉल ग्लुको करण्यासाठी कोणते एन्झाईम्स वापरतात? ग्लुकोजचे रूपांतर इथिल कॅटालिस्ट मध्ये करण्यासाठी कोणते संप्रेरक वापरतात? तर याचं उत्तर आहे झायमेज. ठीक आहे, झायमेज. ग्रीन हाऊस इफेक्टला कारणीभूत असतो कोणता वायू? तर याच्यासाठी कारणीभूत असतो कार्बन डायऑक्साइड. ठीक आहे, आता याच्यातनं लक्षात ठेवा, ग्रीन हाऊस इफेक्ट कशामुळे होतो? हायड्रोफ्लोरोकार्बन. ग्रीन हाऊस गॅस कोणकोणते? हायड्रोफ्लोरोकार्बन हा मॅनमेड आहे, ओडरलेस, याला स्मेल नाही. याचा वापर कुठे केला जातो? रेफ्रिजरेटरमध्ये सॉल्व्हंट म्हणून याचा वापर केला जातो. त्यानंतर परफ्लो perfluorocarbon perfluorocarbon P F C. त्यानंतर सल्फर हेक्झा फ्लुराइड, नायट्रोजन ट्रायफ्लुराइड, सर्वात महत्वाचे वॉटर वेव. ठीक आहे, त्याच्यानंतर nitrogen oxide N two O, carbon dioxide C O two. ठीक आहे, कार्बन डायऑक्साइड. आता पुढचा प्रश्न, आता बघा, ओके, जोड्या लावा, लीच, ऑक्टोपस, डॉगफिश, स्टेगोराइस. तर लीच म्हणजे ॲनिलेडा. ॲनिलेडाचे अजून कोणते एक्झाम्पल्स आहेत? लीच सोबत अर्थवॉर्म, रॉगवर्म. ओके, आपण ऑलरेडी डिस्कस केलं हे. Octopus, mollusc. Okay, mollusc, mollusc म्हणजे मोलुस्क हे फायलम ऑफ इन्व्हर्टिब्रा इन्व्हर्टिब्रेट्स. ठीक आहे, अजून एक्झाम्पल कोणते मलुस्कचे? क्लॅम्स, पुन्हा स्लग्स आणि एक आहे स्क्विड. स्क्विड सिमिलर दिसतो, सारखा नाही दिसत याच्यासारखा, ऑक्टोपसच्या सारखा नाही दिसत, सिमिलर असतो तो. डॉगफिश, पायझिस. पायझिस म्हणजे जे पण मरीन फिशेस आहेत ना, फिशेस म्हणजेच पायझिन, फिश रिलेटेड म्हणू शकतो. आणि स्टेगोराईस म्हणजे रेप्टी रेप्टाईल्स. रेप्टाईल्स म्हणजे काय? ज्यांच्या हार्टमध्ये तीन चेंबर असतात. आणि एक्सेप्ट एक्सेप्शनल कोण आहे? मगर. ठीक आहे, मगरच्या हार्टमध्ये चार चेंबर असतात. बर्ड्स आणि मॅमल्समध्ये चार चेंबर, फिशमध्ये दोन चेंबर, म्हणजे फिशच्या हार्टमध्ये दोन चेंबर. ठीक आहे, रेप्टाईल्स कोणकोणते आहेत? साप, त्यानंतर पाल, सरडा, तर कासव, मगर. ठीक आहे, हे काही एक्झाम्पल आहे त्याचे. पुढचा प्रश्न, आदिजीवांच्या खालीलपैकी कोणत्या वर्गाचा गुणधर्म बृहदकेंद्रक व सूक्ष्म केंद्रक यांचे अस्तित्व आहे? तर त्याचं उत्तर आहे रोमकी किंवा सिलिआटा. फ्लॅजेला हे युनिसेल्युलर किंवा सिंगल सेल्युलर ऑर्गॅनिझम आहे. गॅस्ट्रोपोडा वर्गातील गोगलगायचे कवच हे एकेरी वॉलने बनलेले असते. ठीक आहे, एकेरी वॉलने. गोगलगाय अजून कोणता एक प्राणी आहे? स्लग्स म्हणून एक आहे, ते पण एकेरी वॉलनच बनलेलं आहे. ओके, होटो होलोटाईप, लॅक्सो, निओ आणि आयसो. तर होलोटाईप म्हणजे मूळ नामे नॉमनक्लेचर टाईप, लॅक्टो मीन्स ज्यावेळी होलोटाईप हरवतो, निओटाईप मीन्स ज्यावेळी नॉमनक्लेचर टाईप कर हरवतो, आणि आयसोटाईप म्हणजे ऑप्शन नंबर चार. ठीक आहे, थोडासा टफ प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, पालांश म्हणजे पोटॅशियम हे महत्वाचे पोषक द्रव्य वनस्पतीच्या वाढीसाठी खालीलपैकी कार्य करते. पाणी व क्षाराचे शोषण वाढविणे, ऑर्गॅनिक ऍसिडच्या चयापचनाची क्रियेत भाग घेणे, अनेक संप्रियकांना कार्यान्वित करणे किंवा ऑप्शन नंबर चार वरीलपैकी सर्व. हेच उत्तर आहे. पुढचा प्रश्न, वनस्पतीच्या शेंगाधारी कुळातील मुळांच्या गाठीमध्ये रंगद्रव्य असणार असतात, ज्यामुळे नत्राचे स्थिरीकरण, नायट्रोजन फिक्सेशन, ओके, या रंगद्रव्याचा काय म्हणतात? आता नायट्रोजन फिक्सेशन कशानं होतं? रायबोझोम्स, ते आपण ऑलरेडी बघितलं. ठीक आहे, आता याचं उत्तर आहे ओके ऑप्शन नंबर तीन, लेग लेग हिमोग्लोबिन. ह्याच्यात आता लक्षात ठेवा, अँथ्रोसायनिन काय असतं? हे कलर्ड वॉटर सोल्युबल पिगमेंट आहे आणि it belong to phenolic group. Okay, phenolic ग्रुपशी belong करते हे. क्लोरोफिल, क्लोरोफिल म्हणजे जे आपण झाड बघतो, झाडाचे पानं हिरवे का आहेत? कारण की त्याच्यामध्ये ग्रीन पिगमेंट आहे. ग्रीन पिगमेंट म्हणजे कुठं असतं ग्रीन पिगमेंट? क्लोरोफिल मध्ये आपल्याला ग्रीन ग्रीन पिगमेंट आपल्याला झाडामध्ये पाहताना chlorophyll is the main function of the याचं क्लोरोफिलचं. ठीक आहे, आता हिमोग्लोबिन, हिमोग्लोबिन एक प्रोटीन आहे, रेड ब्लड सेल, जे ऑक्सिजन कॅरी करतं. कुठून? फ्रॉम हृदयापासून तर बॉडीच्या अदर पार्टला. ओके, हिमोग्लोबिन आरबीसी. ठीक आहे, आरबीसी. खालीलपैकी कोणते मूलद्रव्य व्हिटॅमिन बी ट्वेल्व या जीवनसत्वाचा घटक आहे? तर हे cobalt, V water soluble vitamin आहे आणि vitamin K, E, D, A fat soluble vitamins आहेत. आपण ट्रिकनं काय लक्षात ठेवलं तर किडा. व्हिटॅमिन बी ट्वेल्व चे सोर्स कोणते? तर ॲनिमल प्रोडक्ट हे त्याचे सोर्स आहेत. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न. ओके, इन्फेक्शियस हेपेटायटिस सामान्यतः विष्ठा तोंडाद्वारे अन्न, पेय किंवा शेलमासा जो प्रदूषित पाण्यात राहतो व ज्यांच्या पचन संस्थेमध्ये विषाणू असतो त्यामुळे प्रसारित होणारा रोग आहे. खालीलपैकी कोणता विषाणू या रोगास कारणीभूत असतो ते लिहा. तर याला हेपेटायटिस ए विषाणू म्हणतात. हेपेटायटिस बी विषाणूची जी वॅक्सिन आहे त्याचे इन्व्हेन्शन कोणी केलं होतं? त्याचं नाव आहे बरूच सॅम्युअल ब्लमबर्ग. ठीक आहे, बरूच सॅम्युअल ब्लमबर्ग. शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणती वाक्य बरोबर आहेत? बुरशी पेट्रोलचे विघटन करण्यास कारणीभूत असते. सूक्ष्मजीव धातूचे विघटन करू शकतात करू शकतात एक्झाम्पल आयर्न. जीवाणू बुरशी प्लास्टिकचे विघटन करण्यास घटक आहेत. जीवाणू सौंदर्य प्र प्रशासनाचे विघटन करू शकत नाही. आता मला एक सांगा, जीवाणू प्लास्टिक हे करू शकतं, सूक्ष्मजीव धातूचे विघटन हे, मग हे का नाही करू शकत? तर मित्रांनो ऑप्शन डी हे विधान चुकीचं आहे, म्हणून ए बी सी हे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. ठीक आहे, एकदम कॉमन अंडरस्टँडिंग वरती बेस्ट प्रश्न होता हा. ओके मित्रांनो, thanks for watching. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. काही डाऊट वगैरे असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. जय हिंद, टेक केअर.